आज मी तुमच्यासोबत गावाकडच्या पद्धतीने बनवलेली कांद्याच्या पातीची भाजी शेअर करणार आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग भाजी बनवून घेऊ. तर कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की लगेच थोडेसे जिरे टाकून घ्यायचे आणि जिऱ्यासोबत पाच सहा लसणाच्या पाकळ्या बारीकसर कट करून टाकायच्या. लसूण छान लालसर रंगावर येऊन द्यायचा. छान खरपूस लसणाची फोडणी भाजीला बसली पाहिजे. छान लालसर रंगावर लसूण आला ना म्हणजे कांद्याच्या पातीची जी टेस्ट आहे ना ती खूप भारी येते. तर लसणाचा कलर चेंज झाला, हलका लालसर रंगावर लसूण आला की लगेचच इथं आता आपण कांद्याची पात टाकून घेणार आहोत. कांद्याची पात इथं स्वच्छ धुवून बारीकसर कट करून घेतलेले आहे. आता कांद्याची पात तेलामध्ये टाकून घेतल्यानंतर कमीत कमी तुम्हाला पाच मिनिट ही कांद्याची पात अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. कांद्याच्या पातीची भाजी जर तुम्हाला रशाची बनवायची आणि टेस्टी बनवायची असेल तर जेव्हा कधी तुम्ही कांद्याची भाजीची कांद्याच्या पातीची भाजी कराल त्यावेळेस जिऱ्या लसणाची फोडणी छान मस्त लालसर रंगावर येऊन द्यायची. नंतर कांद्याची पात टाकायची आणि कांद्याची पात कमीत कमी पाच मिनिट छान फुल गॅसवर परतून घ्यायची. जितकी कांद्याची पात छान तेलात परतून घेतली जाईल तितकी कांद्याच्या पातीची भाजी टेस्टी होते आणि मस्त कांद्याच्या पातीची कांद्याच्या पातीचा जो स्वाद असतो ना, टेस्ट असते ना, ती भाजीमध्ये उतरते. म्हणजे पूर्ण कच्चा पण असतो ना जो कांद्याच्या पातीचा, तो तेलातच काढायचा, म्हणजे तेलामध्ये खूप मस्त अशी कांद्याच्या पातीची टेस्ट उतरते. तर छान पाच मिनिट इथं कांद्याची पात मी परतून घेतलेली आहे. तर आता पाच मिनिटानंतर आपल्याला याच्यामध्ये पावडर मसाले ॲड करायचे आहेत. आता कांद्याच्या पातीला काही स्पेशल पावडर मसाले नसतात, फक्त तिखट आणि मीठ आणि हळद पावडर वापरली जाते. आणि कांद्याच्या पातीमध्ये चटणी ज्यावेळेस टाकू त्यावेळेस थोडीशी जास्त टाकायची, म्हणजे भाजी टेस्टी लागते. आता आमच्या घरी आम्ही थोडी चर सरबरीत आणि चांगली तिखट पात करतो. तुम्ही तुमच्या हिशोबाने इथं चटणी ॲडजस्टमेंट करून टाकू शकता. आणि तुम्हाला कांद्याची पात हिरव्या मिरच्याची बनवायची असेल तर लाल चटणीच्या जागी हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये फिरून टाकल्या तरी चालतील. आता मी इथं तिखट आणि हळद पावडर टाकून घेतलेले आहे आणि छान परत हळद आणि तिखट कांद्याच्या पातीसोबत मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपण याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. मीठ टाकल्यानंतर मीठ टाकून घ्यायचं आणि छान परत हलक्या हाताने दोन मिनिट पात मिक्स करून घ्यायचे. आणि या पद्धतीने तेला मिठात पात परतून घेतली ना, मस्त सर्व बाजूनी पातीला तेल मीठ लागतं, म्हणजे भाजीला टेस्ट खूप भारी येते. तर मीठ टाकल्यानंतर एक वेळेस मी पात छान मिक्स करून घेतली आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला भाजी किती बनवायची त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं पाणी टाकून घ्या. आणि कांद्याच्या पातीची भाजी जी असते थोडी सरबरीतच असते, म्हणजे थोडी दाटसरच असते, खूप पातळ भाजी बनवली जात नाही. तर आपण म्हणत नाही का अंगापुरता रसा, तसं या कांद्याच्या पातीत पाणी टाकून घ्यायचं. तर मी मध्यम आकाराचा दीड ग्लास इथं पाणी टाकून घेतलेला आहे. आणि आता पाणी टाकल्यानंतर पाती कांद्याच्या पातीची आपल्याला छान एक उकळी येऊपर्यंत वाट पाहायची आहे. आणि कांद्याच्या पातीला एक हलकी उकळी यायला सुरुवात झाली की लगेचच आता आपण याच्यामध्ये पिवळी जी साधी आपली मुगाची डाळ असते ना, ती तीन चमचे मुगाची डाळ टाकून घेतलेली आहे. तीन चमचे म्हणजे पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे इथं ही ही मुगाची डाळ टाकून घेतलेली आहे. आणि सोबतच आता आपण शेंगदाणे भाजून घेऊन थोडासा लसण घालून शेंगदाण्याचा मिक्सरमध्ये कुट्टा करून घेतलेला होता, तो कुट्टा चार पाच चमचे इथं टाकून घ्यायचा आहे. तर ते चार पाच चमचे म्हणजेच पोहे खायच्या चमच्याने चार पाच चमचे इथं शेंगदाण्याचा कुट्टा टाकून घ्यायचा आहे. तर शेंगदाण्याचा कुट्टा टाकून घेतल्यानंतर एक वेळ छान पात मिक्स करून घ्यायची आणि गॅस लो टू मिडियम ठेवायचा आणि लो टू मिडियम गॅसवर छान पात पाच सात मिनिट शिजून घ्यायची. तर पाच सहा मिनिटांना पाच सात मिनिटानंतर तुमची पात या पद्धतीने शिजून तयार झालेली असेल. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपी.